त्यामुळे बऱ्याचदा अ, मालिकेमध्ये काम करत असताना मी आता वकील असल्याच्या तीन मालिका तर मला आत्ता आठवत आहेत. एक ही ठरलं तर मग, दुसरी सोनियाचा उंबारा आणि अवंतिका, या तीन मालिकांमध्ये आणि दोन तीन सिनेमामध्ये मी वकील होतो.
हम्म.
बऱ्याचदा काय असतं की अ, कोर्टाचं वातावरण आणि सिनेमातलं कोर्टाचं वातावरण, सिनेमा सिरियलमधलं म्हणू आपण, कोर्टसारखा एक सुंदर सिनेमा नक्कीच होऊन गेलेला आहे.
हम्म.
तर याच्यामध्ये खूप तफावत असते. त्याच्यामध्ये मला म्हणजे ती जो ज्याला म्हणजे मी आता वकील असल्यामुळे मला कोर्ट माहिती आहे आणि जो कोर्टात जातो ज्याला माहिती आहे त्याला माहिती असतं. पण आपल्या सामान्य प्रेक्षकापर्यंत तो सगळा ड्रामा क्रिएट करून पोहोचवणं हा जो एम मालिकांचा असतो तो काय म्हणतो की अरे मला इतक्या जोरात बोलायची काय काय नाही होत.
काय प्रत्यक्ष कोर्टात हा काय ड्रामा
तो फक्त जजला ऐकू जाण्या इतपतच लोकांचा संवाद सुरू असतो त्याच्यामध्ये.
ते एवढं
आणि इतकं साधं काम कोर्टात सुरू असतं की पुढच्या केसचे वकील येतात, बसतात इकडे, काहीच कळत नाही, त्या दोघांनाच फक्त कळत असतं त्याच्यामध्ये.
म्हणजे बाजूच्या माणसांना कळत नाही की तिथं काय चाललंय यार.
त्याच्यामुळं आणि अर्थात अ, तो एक काय म्हणता येईल त्याला की फ्रीडम घेतलेला असतो सिनेमासाठी वगैरे म्हणून, मग त्या त्या हे आपल्याला प्रत्येक अगदी अशिक्षित माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे, प्रत्येक गोष्ट त्यामुळे ती ढासून आणि तेवढी लावून तेवढी ड्रॅमॅटिक करून ती बोलली पाहिजे. हा एका दृष्टीनं मग त्यांचा दृष्टिकोन बरोबरही वाटतो. पण सतत वकील असल्यामुळे त्याचं आपण जेव्हा जेव्हा लॉजिक लावायचा प्रयत्न करतो तेव्हा जरा त्याच्यामधली ती तफावत जाणवत असते. त्यामुळे जेव्हा जेव्हा मला असं वाटतं की बाबा हे लिगली जे काही म्हणजे अशा पद्धतीची प्रोसिजर जी सुरू आहे आपण करतोय ती त्या पद्धतीची होत नाही आहे किंवा होते, अशा वेळी मी आधी सांगून ठेवतो की बाबा मी वकील आहे, मला हे असं असं माहिती आहे आणि हे अशा पद्धतीनं होतं आणि मी हे तुम्हाला सांगितलेलं आहे, आता मी तुम्ही सांगेल ते करतो. कारण finally director is a captain of the ship, त्यामुळे त्याला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने काम करणारा मी नट असल्यामुळे मी हे करतो. पण मी हे तुमच्याशी बोललेलो आहे, तुमच्याही लक्षात ठेवा.